मित्रांनो, गेल्या वर्षी आपण पावसाळ्यात याचा व्हिडिओ टाकला होता सोन्याचा. जवळपास साडेपाच सहा लाख लोकांना व्हिडिओ बघितला होता. बैल डोंगरात सोडला होता, सकाळी डोंगरात सोडला होता आणि संध्याकाळी बैल तुम्हाला डोंगर दाखवतो. बघा इकडं पाठीमागं डोंगर एकदम टोक दिसतोय. ह्या डोंगरात ह्या सोन्याला सोडला होता. लय हुशार बैल, परंतु संध्याकाळपर्यंत बैल खाली पळत आला होता. म्हणजे त्याला बघा आपण कुठल्या वाटेनं नेला, परंतु घर जनावर किती हुशार असतात ना हे आपल्याला या सोन्याच्या माध्यमातून समजून येतंय. बऱ्याच दिवसाचा बैल आहे आमचा आणि थोडक्यात लक्ष्मी आहे, शेतकऱ्याची लक्ष्मी म्हणजे बैल असतोय. आणि सोन्या आमचा सकाळी सोडला डोंगरात चरायला आम्ही सोडला होता. एक म्हटलं आता दोन तीन महिने त्याला पावसाळ्यात मस्तपैकी मस चरायला सोडूया, परंतु तो काय थांबला नाही. मालकाच्या घरी नेमका पळत आला. संध्याकाळी मी त्याला न्यायला गेलो तर डोंगर उतरून खाली आला होता. गेल्या वर्षी आपण व्हिडिओ टाकला होता, तो व्हिडिओ मित्रांनो आपण चॅनलवरती जाऊन बघू शकताय. मंडळी, जय जवान जय किसान. आज बऱ्याच दिवसातनं घरी असलं की बघा काय नाही काहीतरी सुस्त आणि आता बैलांना चरायला सोडलेलं आहे. आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून अनेक वेळा तुम्ही बघितलेत बैल. हा मोठा सोन्या आहे, माझ्या मा पाठीमागं चरतोय तो. आणि आपण हा पाठीमागं खोंड घेतला होता, तो बारका सोन्या तुम्हाला इकडे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. जरा बुजी नाही, आज बऱ्याच दिवसातनं ह्याला पण बाहेर काढलेला आहे. सोनी दिसायला देखणार पण काय आता आपण अवताला वगैरे चालू केलेला आहे हाणायला. आज बऱ्याच दिवसातनं ऊन पण पडलंय आणि चारायला जरा बाहेर काढलेली आहे ती. मनसोक्त चरायचा कार्यक्रम चाललाय. जरा हातपाय पण मोकळं होते ना, पाऊस बराच असल्यामुळं बाहेर काढायला जमलं नाही बऱ्याच दिवसातनं. शिंगबिंग एकदम म्हणतो का ना आपण बैल देखना त्या पद्धतीनं शिंगबिंग झालेली आहे ती. आणि इकडं बघू शकताय पलीकडं आमची कन्या शिवकन्या आणि मल्हार दोघं बैलगाडीत बसलेले आहेत. त्याच्या पलीकडं दाखवतो तुम्हाला मित्रांनो, गावाकडं मजा असतील बरं. बघा इकडं आमचे शिवकन्या आणि मल्हार दोघांचा कार्यक्रम चाललाय. गाडीत बसून बऱ्याच दिवसात नाचती पण बाहेर इकडं चिखलातनं ऊन पडल्यामुळं बैलगाडीत बसून चाललाय खेळायचा कार्यक्रम. पलीकडं आमचं मामा आहेत, तिकडं शेळ्या चारायचा कार्यक्रम चाललेला आहे. जरा ऊन पडल्यानंतर थोडंसं वेगळंच वाटतं. हो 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 अंग काय धरणा झालाय पण हाय वात जबरदस्त आहे.
आणि पळवायला काढायचं म्हणलं तर आमच्या इथं फाटीचा विषय, पैसे बी जास्त लागते, तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. सोनी गावात सोडलं आणि ऊस खायला लागला. सोनी सर सर. मित्रांनो हा बैल आहे ना पाठीमागं तुम्हाला माहिती आहे का, आपण गेल्या वर्षी पावसाळ्यात त्याला डोंगरात सोडला होता. डोंगर दाखवतो तुम्हाला का, इकडं हा डोंगर आहे, या डोंगरात त्याला सोडला होता गेल्या वर्षी. आणि डोंगरात सोडला आणि संध्याकाळपर्यंत खाली आला होता सर. म्हणजे ग आपण म्हणतो का नाही, जनावरांना <laughs> घराची ओढ असती आणि आपण तेवढीच खिलार जनावराला तेवढीच बुद्धी आहे. बघा डोंगर किती लांब आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवतो. आणि ह्या डोंगराच्या वरती आपण त्या तळ्याच्या इथं सोडला होता. समोर बघा पवनचक्की, त्या ठिकाणी सोडला होता आणि संध्याकाळपर्यंत तो खाली आला. म्हणजे मी मला दिसलं की आम्हाला डोंगरातनं मामांना असं कळालं की डोंगरातनं बैल खाली येतोय, की मी निम्म्या डोंगरापर्यंत गेलो तोपर्यंत बैल खाली पायथाराला आला होता. असा सोने आहे. म्हणजे शेतकरी किंवा आपले लागलेला लळा बैलांना, आणि बैल लय गुणी, कुणाला मारत नाही काय नाही. पंधरा सोळा वर्षाचा बैल झालेला आहे, परंतु एकदम जबरदस्त त्याचं काम आहे. आता हा पण बघा चांगलं करतोय काम. अवताला आता बैलगाडीला वगैरे हळूहळू शिकवायचं चाललेलं आहे. पाठीमागं दोन तीन वेळा झोपला होता. तुम्ही बघू शकता हा डोंगर. असं म्हणाय गेलं तर ही खिल्लार जनावरं किंवा आपल्याकडं पाळीव जनावरं असतात, ही पहिल्यापासून चरून म्हणजे डोंगराला चरून यायची. परंतु आजकाल काय झालं आहे, प्रत्येक ठिकाणी औषध फवारणी किंवा काय, आणि ही जनावरं सगळी जाग्यावर बांधू लागली. मुक्त संचार करणारी ही जनावरं, परंतु त्यांना आता जाग्यावरतीच वैरण टाकली जाते. खऱ्या अर्थानं ती डोंगरात जाणार, फिरून येणार, त्यामुळं कणखर जात होती ही खिल्लार. खिल्लार म्हणा किंवा कुठलीही पाळीव जनावरं. बघा बाहेर त्यांना सोडलं की एक वेगळाच आनंद होतो आणि उड्या मारणे किंवा वेगळा मुक्त आनंद घ्यायचा काम करतात, बुजीरपणा दाखवतात. अजून बी बघा एक मित्रांनो सलगर म्हणून गाव आहे बैलगाडी क्षेत्रात किंवा आपण अनेक ठिकाणं, त्याला आता काहीतरी दिसलं असेल त्यामुळे बघा कसं कानवरती करायचा कार्यक्रम चाललाय. काहीतरी बैलांना दिसलं असलं की लगेच ते वरती टाव करणार, म्हणजे फार बुद्धी त्यांना. चल ये सोनी ये, चल ये. ह्यो पण निघाला त्याच्या मागच. ह्यो लय शहाणा बैल आमचा. हो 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 पळाला, दोघं बी पळाली गावाची नाही सोन्या. हो खऱ्या अर्थानं मुक्त संचार करणारी ही जनावर. चल ये, येणार बैलाच्या मागं ते. चल ये सोनी, ये, चल चल ये. शिवकन्या घरी जा, घरी घरी जा. चल ये, चल ये, चल ये सोनी, ये, चल ये. हा नाही काय करत ते, इकडे येतो या. हा पप्पांना बोलव. कोण तिकडे गेला त्यामुळे भ्यायला लागलेत. चल य य सोनी, य य य, चल य. कोण तिकडे जायला लागल्यामुळे का नाही पोरं भ्यायला लागली, वरडाय बाबा इकडे या, बाबा इकडे या. चल ये सोनी, चल सोनी चल. आज दिवस बराबर आनंद रानात असल्यानंतर ना थोडा गुरं चारायचा तर वेगळाच आनंद आहे. पूर्वी लहानपणी सगळ्यांना जे आता खेडोपाड्यातनं किंवा शहरात गेलेले आहेत कामाला, प्रत्येकानं असा आनंद व्यक्त केला असेल की गुरं चारायचा किंवा काय. मित्रांनो बघा, वेगवेगळ्या वनस्पती असतात. आता कुडकुडी कुटकुटी म्हणतोय. सोनी चल या मामा इकडं आण त्याला, चल या चल या. लागला उकरायला आता. बैल म्हटल्यावर मस्ती राहतीच, उड्या मारायला उकरायला लागला. पोरं लागलेत वरडायला. चल या या या, चल या. कसं आहे पारा हा इकडं, चल या सर, चल या या या. कसं आहे हा अडकलाय काय त्याचा कासरा, तिथंच फिरतय. चल या, माघारी फिरतय हान. सोनी या, चल या चल या. मारायला बघतोय थोडा.
मस्ती केली बघा, मस्ती केली की मी त्याला आयडिया केली हो का, बैलाच्या कासऱ्याला बांधून टाकला. बैल काय कुठं जात नाही, इथं चरत बसणार. त्यामुळं आता ह्यो मस्ती करायला लागला, उड्या मारायला लागला की लगेच त्याला बैलाच्या कासराला बांधला की आता त्याचा कार्यक्रम कुठं पळून पळून पाहणार आहे. चल सोनी, मोकळा त्याला पळतोय, काय करावं आणि काय नको. सोनी चल येतोय आता बराबर कासऱ्याला त्याला गोतावलेला आहे. मित्रांनो, आजकाल रासायनिक शेती आणि माणसाचं फाईव्ह स्टार जीवन झालेलं आहे, त्यामुळं अनेक रोग व्याधी निर्माण होऊ लागलेले आहेत. पाय अडकला आता. हो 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 सोने हो. त्यात पळवून पळवून घाम आला. हिरवागार एक डोंगा गावलेला आहे गवताचा, आता तिथं खायचं काम चालू आहे. मित्रांनो बघा, आपण निसर्गाची नाळ चॅनेल चालू केला, परंतु खऱ्या अर्थानं आम्हीच राहतो ते म्हणजे रानात आणि गावात. त्यामुळं मित्रांनो या सगळ्या गोष्टी सुचत गेल्या आणि अखंड महाराष्ट्रभर आपण सर्वांनी प्रेम दिलं. अनेक लोकांची इच्छा होती की बैल खोंड दाखवा, तुमचा खोंड का दाखवा, तर हा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शर्यतीतसुद्धा पळवण्याचा प्रयत्न केला, परंतु बघा क्षेत्र हे असं आहे की आपण त्या बैलाची कुवत ओळखली पाहिजे. पळाला तर त्याला पळवलं पाहिजे, नसला पळत तर त्याला अवताच्या कामासाठी चालवला पाहिजे. आता आम्ही अवताच्या कामाला याला तयार करायला लागलेलो आहे, त्यामुळं शर्यतीत नुसतंच पैसे जातात, परंतु अवताच्या कामात दोन पैसे बी येतात आणि त्या जनावरांसाठी रतीबसुद्धा पोटभर मिळतोय. यायला लय पळतोय, पोटभर मिळतोय. त्यामुळं बैलगाडी शर्यत बैलगाडी शर्यत नुसती ही न करता आपली पारंपरिक शेती असेल किंवा अवताची कामं असतील ते बैलाच्या साह्यानं केली पाहिजे. हा नंदीराजा तुम्हाला दोन पैसे कमवूनही देईल आणि तुमच्या दारात किंवा तुमची जी शेतीचा खर्च आहे, ट्रॅक्टरचा किंवा इतर खर्च या बैलाच्या साह्यानं वाचू शकतोय. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करतोय. आमच्या गा घराशेजारचा आजूबाजूचा नजारा तुम्हाला थोडासा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता ह्यांना थोडंसं व्यवस्थित चारतो बघा, उभा बिबा राहण्याची आणि शिंगबिंग लय जबरदस्त आहे. भरला ना तब्येत झाली तर इतका दो देखना कोण दिसेल ना, परंतु तयारच व्हायना. एखादा उपाय सांगा आता तुम्हीच कमेंटमध्ये. अनेक जण आपले शेतकरी प्रगतशील किंवा जुने शेतकरी व्हिडिओ बघत असतील तर त्याला तयार होण्यासाठी काय खायला घालावं कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपल्या घराच्या आसपासचा नजारा तुम्हाला दाखवतो.
चारी बाजूनं डोंगर आणि निसर्ग असं आमच्या घराच्या वातावरण आहे. इकडं सुद्धा वरती डोंगर आहे आणि आत्ता खरोखर वातावरण मनमोहक झालेलं आहे, बघू शकताय. आणि आमचं घर म्हटलं तर एकदम चारी बाजूनं ऊस आहे आणि ऊसाच्या मध्ये आमचं घर आहे. इथं तुम्हाला दिसू शकेल कौलं. चारी बाजूनं कुठं आमचं घर बघायचं म्हटलं तर दिसत सुद्धा नाही, असं रानात घर आहे आणि आम्हाला रानातच राहायला आनंद मिळतो. वातावरण चांगलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, औषध मारण्यामुळं अनेक आयुर्वेदिक वनस्पती नष्ट होत आहेत, परंतु आता बघा इथे एक समोर तुम्हाला वनस्पती दिसते, हिचं नाव आहे कुटकुटी. ही अनेक आजारांवरती चालते, आपला रक्तस्राव थांबवण्यासाठी चालते किंवा तुमच्या पोटातील उष्णता किंवा अनेक लघवी संदर्भात, स्टोन संदर्भात जे रोग असतात त्यासाठी ही कुटकुटी म्हणून वनस्पती आहे ती चालते. ही खाल्लीसुद्धा जाते, पोटात सेवन केली जाते किंवा रक्त वगैरे लागल्यास कापल्यास त्याच्यावरती ही जखमीवरती लावली जाते अशी कुटकुटी. मित्रांनो, औषधी वनस्पती नष्ट व्हायला लागल्यात का तर शेतकरी रासायनिक खतांचं किंवा कीटकनाशकांचं फवारणी करतात किंवा तणनाशकाची फवारणी करतात, त्यामुळं अशा पद्धतीनं आपल्याला वनस्पती आत्ता रानात बघायला मिळत नाहीत. व्हिडिओ कसा वाटला, बरेच दिवसातून व्हिडिओ टाकतोय, कसा वाटला, आवडला तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.